नमस्कार मंडळी, राजश्री चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहोत महाराष्ट्राची एक झटपट आणि सगळ्यांना आवडणारी डिश म्हणजेच कांदा पोहे. सकाळचा नाश्ता असो, संध्याकाळचा हलका खाऊ असो किंवा पाहुण्यांसाठी पटकन काहीतरी, पोह्यांना नेहमीच मागणी असते. पोह्यांना लागणारे साहित्य: जाड पोहे 2 कप, कांदा 2 मध्यम बारीक चिरलेला, हिरवी मिरची 2 ते 3 बारीक चिरलेली, शेंगदाणे 2 टेबलस्पून, कढीपत्ता 8 ते 10 पाने, हळद हाफ टीस्पून, मीठ चवीनुसार, साखर 1 टीस्पून ऐच्छिक असेल तर, मोहरी हाफ टीस्पून, जिरे हाफ टीस्पून, कोथिंबीर सजावटीसाठी, लिंबाचा रस 1 टेबलस्पून. आता पोहे चाळून घेऊया चाळणीतून, कारण त्याच्यामध्ये जे चुरा आहे तो निघून जाईल पूर्ण. आता त्याच्यामध्ये सर्वात आधी पाणी घाला. पाणी घालून झाल्यावर हलक्या हाताने धुवून घ्या. जास्त चोळू नका, नाहीतर पोहे चिकट होतील. धुतलेले पोहे चाळणीत काढून घ्या, कारण त्याच्यामधले पाणी निसरून पोहे असे सुटसुटीत होतील. धुतलेल्या पोह्यावर 5 मिनिट झाकण ठेवून द्या. तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवा. त्यात हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाका. मोहरी तडतडली की त्यात शेंगदाणे घालून छान भाजून घ्या. लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्या शेंगदाणे. आता त्यात चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घालून घ्या. कांदा परतून घ्या. असा कांद्याला थोडा लालसरपणा येईपर्यंत. कांदा पारदर्शक झाला की त्यावर हळद टाका आणि छान मिसळा. हळदीनं कसं आता त्यात हळद टाकलं, हळदीनं कसं पोह्यांना सुरेख रंग येतो. भिजवलेले पोहे त्यात घाला. चवीनुसार मीठ आणि ऐच्छिक असेल तर 1 टेबलस्पून साखर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. सर्व मिश्रण हलक्या हाताने एकत्र करा.
आता मिश्रण एकत्रित करून झालं, कसा पोह्यांना छान सुरेख रंग आला आहे. आता त्यावर कोथिंबीर घालून घ्या आणि लिंबूही कढईतच पिळायचं, कारण प्लेटमध्ये घेतलं तर ना मिक्स होत नाही आहे, कारण प्लेट छोटी असते, मोठी असेल तर होतं, पण कढईमध्ये पिळलं ना असा एक छान स्वाद येतो आणि चवीलाही छान लागतात. लिंबू मिक्स करून झालं की त्याच्यावर तुम्ही हवे असल्यास वरून थोडं बारीक सेव किंवा नारळाचं किसही घालू शकता. तर असे तयार झाले आहे झटपट आणि स्वादिष्ट कांदा पोहे. गरमागरम पोह्यांचा आस्वाद नक्की घ्या आणि कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर व्हिडिओ आवडला तर असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.